नमस्कार, आज मी नलिनी वानखडे आणि या सार्थक वक्तृत्व अकॅडमीमध्ये मी प्रवेश घेतला, कारण माझ्याकडे जे बिझनेस मी पार्ट टाइम जे करत होती, एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे मी आणि गव्हर्नमेंट सर्वंट असून कुठेतरी बाबा काहीतरी हे करायचं. आज 16-17 वर्षापासून शेअर मार्केट करते, पण अगदी क्लासेस घ्यायचे, कसे घ्यायचे, कसं बोलायचं, काय करायचं, तर असंच मला एक ऑनलाईनच्या माध्यमातून या क्लासची मला माहिती मिळाली, आपले विशाल नंदगौडी सर. तर तिथून मी त्यांना संपर्क केला आणि हा क्लास जॉईन करून मला 20-25 दिवस होत आहे. तर इथे मला चांगल्यापैकी बोलायला मिळालं आणि अगदी 300-400 विद्यार्थी जरी असले तरी मी त्यांना व्यवस्थितपणे सांगू शकते आज. तर एवढा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आलेला आहे आणि आपण पण ह्या क्लास जॉईन करून आपल्या मुलांना सुरुवात करू शकता आणि बऱ्यापैकी चांगला क्लासचा फायदा होणार आहे.